नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शेअर करणार आहे की मी आज आहोंच्या डब्यामध्ये काय काय दिलं आहे ते. तर सुरुवातीला इथे तुम्हाला तोंडलीची भाजी दिसेल, ज्याला वाटण करून आपण ती भाजी बनवली आहे. नंतर ज्वारीची भाकरी दिलेली आहे, तिळाची चटणी दिली आहे आणि मधल्या वेळेसाठी मी इथे आपल्या दिवाळीचा चिवडा दिलेला आहे. तर असं मी पॅक केलं आहे चारी डबे. तर प्रत्येक दिवशी मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी दाखवीन तुम्हाला, स्पेशली tiffin recipe. कदाचित ते पाहून तुम्हाला नवीन नवीन आयडिया येऊ शकतील, तर त्याचा हा प्रयत्न आहे. तर ही ह्या पद्धतीने मी ऑनलाईन हा टिफिन बॉक्स मागवलेला आहे, जो खूप कन्व्हिनियंट आहे, सगळं व्यवस्थित राहतं आणि चार बॉक्स असल्यामुळे मला पण सोपं जातं. सो आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत तोंडलीची भाजी, ज्याच्यामध्ये एक स्पेशल वाटण करणार आहोत. तर काल मी तोंडलीची भाजी आणलेली होती अर्धा किलो आणि स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवली होती. कोरोनापासून मी असंच करते, डायरेक्ट आणून फ्रीजमध्ये डंप नाही करत, स्वच्छ धुते, कोरडं करते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवते. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं दाखवायची पद्धत ही आहे की जेव्हा तुम्ही तोंडली कापतात, जितकी पातळ तुम्ही कापं कराल तितकी पटकन शिजणार. घेतानाच मुळात भाजी कवळी घ्यायची, जून घ्यायची नाही, त्यामुळे फरक चवीमध्ये पडतो आणि शिजताना पण फार वेळ लागत नाही कवळी घेतली भाजी तर. तर ह्या पद्धतीने आपल्याला उभे पातळ काप करून घ्यायचे. सर्व भाजी कापून झाल्यानंतर जे मी वाटण सांगत होती ते वाटण आता कसं बनवायचं ते बघूया. मिक्सरमध्ये अर्धी वाटी ओला नारळाचा किस घ्यायचा आहे, शक्यतो सुका नारळ असेल तर खूप छान गोड असतो तो. आणि यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती कमी पाहिजे, जास्त पाहिजे त्याप्रमाणे प्रमाण वाढवा मिरचीचं. अर्धा चमचा हळद घालून पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा आहे, असंच आपल्याला ड्राय वाटून घ्यायचं आहे, जितकं बारीक वाटता येईल तितकं. गॅस पेटवायचा आहे, जाड बुडाची कढई ठेवायची, जाड बुडाचीच असायला पाहिजे. आणि त्यामध्ये एक चमचा तेल आणि नेहमीप्रमाणे आपण जी फोडणी घालतो तशी हिंग, मोहरी, कढीपत्ता आणि यामध्ये जिरं पण घातलेलं आहे. तर एक एक चमचा प्रमाण आहे. तर हे सर्व छान मोहरी तडतडली, हिंग छान फुललं, कढीपत्ता छान असा परतून घेतला की ह्यामध्ये आपण जे सुकल वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, मी आधी सांगितल्याप्रमाणे. आणि ह्या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे पूर्ण जो तडका आहे किंवा जी फोडणी आहे ती व्यवस्थित या खोबऱ्याबरोबर मिक्स होईल आणि त्याचा चव त्या खोबऱ्यामध्ये उतरेल. नंतर आपण जे काप करून ठेवलेली होती तोंडली ती यामध्ये घालायची. बऱ्याच मंडळींना तोंडली आवडत नाही, पण ती किती आरोग्यासाठी फायदेशीर आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते इथे. ही भाजी खाल्ल्याने वजन नियंत्रित राहतं, पचनक्रिया सुधारते, रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते आणि पोट थंड ठेवण्यासाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे. तर शरीराला आवश्यक पोषकसुद्धा मिळतं.
तर ह्या पद्धतीने आपण ही पौष्टिक भाजी आहोंना देतो आहोत. तर एकदा व्यवस्थित मिक्स करायची, पाणी न घालता वाफेवरती ही भाजी शिजवायची आहे. तर झाकण बंद केल्यानंतर एक ते दोन मिनिटांनंतर मध्ये मध्ये ढवळत राहायची. ढवळली नाही तर खाली लागू शकते, कारण आपण पाण्याचा वापर केला नाही, वाफेवर शिजवतोय. तर व्यवस्थित एकदा मिक्स केली की आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. सुरुवातीला मीठ घालायचं नाही आहे, एक वाफ काढल्यानंतर आपण मीठ घालतोय. छान मिक्स केल्यानंतर एकदा परत एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. छान अशी शिजलेली आहे ही पद्धतीने. तर ही आपली भाजी तयार झाली आहे. तर खूप पौष्टिक अशी ही भाजी तुम्ही पण आहोंना द्या या पद्धतीने बनवून, आहो खुश होतील आणि जर खात नसतील तर ही भाजी नक्कीच आवडेल आणि आवडीने खातील. तर ही अशी परत डब्यामध्ये भरून दाखवते. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. अजून मी काय सांगू, मी ट्राय करते माझ्या एंडनी नवीन नवीन रेसिपी दाखवायला.